याची 105 MRP आहे आणि यात 30 काड्या येतात.
ओके.
सो हा आहे हिना, मेहंदीच्या पानांचा सुगंध. स्वामींच्या मठात आपल्याला हा सुगंध अनुभवायला मिळतो.
हां.
आणि त्यानंतर आहे कस्तुरी. कस्तुरीचा एक गोड सुगंध, एक स्वीट नोट आहे कस्तुरीची. कस्तुरी,
कस्तुरीचा सुगंध आजपर्यंत कधी घेतला नव्हता, बट सगळंच ऑर्गॅनिक असल्यामुळे केमिकल फ्रीच आहे सगळं आणि सगळं छान आहे.
येस, नो हार्मफुल केमिकल. आम्ही म्हणतो नो हार्मफुल केमिकल, कुठल्याही पद्धतीचा हार्मफुल केमिकल नाही आहे ज्याने आपल्याला कुठलेही त्रास होतील.
येस. त्रास होते. पूजेसाठी किंवा घरातलं वातावरण फ्रेश करण्यासाठी उत्तम पद्धतीचे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळाले तर किती छान ना, जे ऑर्गॅनिक आणि केमिकल फ्रेंडली असतील. तर आता आपण आलो आहोत गामता ऑर्गॅनिक यांच्याकडे आणि यांचे प्रोडक्ट्स खूप छान आहेत. तर चला बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे, काय प्राइस रेंज आहे आणि सर्व्हिस मेनली तुम्हाला आवडतीये का. चला तर आज एका मराठी माणसाच्या बिझनेसला आपण सपोर्ट करण्यासाठी आलो आहोत. गामता ऑर्गॅनिक एसेन्स. गाईच्या शेणापासून यांच्याकडे एवढे छान छान प्रोडक्ट्स बनतात आणि एवढे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स बनतात. तर आता आपल्यासोबत त्यांचेच एक सदस्य अजित सर. स्वागत आहे तुमचं Majja Pink मध्ये. हा तुमचा मॅन्युफॅक्चरिंग सगळा एरिया आहे, प्रोडक्ट सुद्धा आहेत.
Thank you.
सो याची स्टार्ट कशी झाली या ऑर्गनायझेशन, म्हणजे पूर्ण तुमच्या बिझनेसची काय सांगाल?
ओके, आम्ही 2021ला आफ्टर कोविड हा बिझनेस सुरू केला.
ओके.
कोविड नंतर एक कल्पना आली की उदबत्तीबद्दल काहीतरी, सुगंधाबद्दल एक स्वतःची आवड होती म्हणून एक काहीतरी प्रॉडक्ट आपलं असावं या पद्धतीने एक कल्पना आली. विचार करत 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 कळलं की खूप मोठी इंडस्ट्री आहे, जगातला सगळ्यात मोठा उत्पादक आणि सगळ्यात मोठा एक्सपोर्टर आहे भारत.
Yes.
सो नो डाऊट हा खूप मोठा बिझनेस आहे, तर यात आपल्याला काम करायला पाहिजे. मग कळलं की मार्केट खूप मोठे आहे पण तेवढंच क्रॅप आहे.
Yes.
So खूप वेगवेगळ्या पद्धतीची लोक भेसळ करतात प्रॉडक्ट्समध्ये because of high performance, low cost, लोकांची डिमांड आहे.
Correct.
So ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्या हेल्थवर डिरेक्ट परिणाम होतो.
Yes.
Cancer सारखे आजार अशा मार्केटमध्ये ज्या काही उदबत्त्या आहेत ज्याच्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट सारखे हार्मफुल केमिकल्स वापरले जातात, सो ते आम्हाला नव्हतं करायचं.
Okay.
त्यामुळे मग आम्ही पुन्हा त्याच्यावर विचार केला आणि मग आपल्या रूट्समध्ये, आपल्या ट्रेडिशनमध्ये जी गोष्ट खूप आधीपासून आहे, जी फक्त आम्हाला रिकलेक्ट झाली, गाईचं शेण, पंचगव्य. गाईच्या शेणापासून आपण भारताचे नागरिक आहोत, सो आपण म्हणजे ट्रेडिशन वेदांपासून आपण शेणाला अनुभवलेलं आहे आणि गाईचं महत्व हे वेगळ्याने सांगायची गरज नाही.
Yes.
गाय हा एक असा स्पिरिच्युअल प्राणी आहे, त्याच्या सगळ्या घटकांपासून काही ना काही आपल्याला मिळतं.
Yes.
So आणि फक्त गाईच्या सहवासाने पण खूप साऱ्या गोष्टी क्युअर होतात. आणि हे शास्त्र आहे, हे फक्त अध्यात्म नाहीये, हे शास्त्रशुद्ध पण आहे.
Correct. Yes.
सो अशा गाईचा सहवास वेगवेगळ्या प्रॉडक्टच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यात कसा पोहोचेल हा एक थॉट आला आणि आम्ही उदबत्तीसारखं प्रॉडक्ट, उदबत्ती धूप हे आम्ही सिलेक्ट केला आणि त्यातून हा बिझनेस गामता ऑर्गॅनिक इसेन्स म्हणून आमचा ब्रँड आज एस्टॅब्लिश आहे. आम्ही खूप चांगलं काम करतोय because लोक प्रेम करतायत आणि एक प्युअर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आम्ही देतोय ज्यामध्ये गाईचं शेण, तूप, मध, उत्तम प्रतीची राळ आणि नैसर्गिक सुगंध आहे.
येस.
आपल्या उदबत्तीने धूर कमी होतो आपल्या उदबत्तीचा, त्यामुळे डोळ्यांना त्रास होत नाही, श्वासाला त्रास होत नाही, कोणती अलर्जी होत नाही आणि आपली एक उदबत्ती एक तासापर्यंत जळते.
करेक्ट. हो.
9 पद्धतीच्या उदबत्त्या आहेत, धूप्स आहेत, कप धूप आहेत पंचगव्याचे, त्यानंतर शिर्णी धूप आहेत, पंचगव्याचे दिवे आहेत.
ओके.
सोबत एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून एक भीमसेनी कापूर आहे प्युअर फॉर्ममध्ये आणि मोरा धूप असे प्रॉडक्ट रेंज आहे.
ओके.
सो गाईचा सहवास आपल्याला घराघरात पोहोचवता यावा ह्यासाठी आमचा एक हा छोटासा प्रयत्न आहे आणि आम्हाला खूप चांगलं प्रेम मिळतंय.
हो.
भविष्यात खूप मोठं नक्कीच काम करू.
नाही, खूप छान इनिशियल आहे तुमचा आणि तुम्ही जे प्रोडक्टची सगळी नावं घेतली तर मी खूप उत्सुक आहे की ते प्रोडक्ट मी बघावे स्वतः. सो आपण प्रोडक्ट्स बघूया, ते आता अवेलेबल आहे तिथे.
हो आहे.
येस, तर आपण आता प्रोडक्ट बघूया. आपल्याला थोडं वरती जायचंय. येस,
बरं,
सो आता आपल्या समोर आहेत त्यांचे असंख्य असे प्रोडक्ट्स, खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, खूप सारी व्हरायटी आहे. आता सांगा याच्यामध्ये काय काय व्हरायटी आणि काय काय प्राइस रेंज आहे त्याचे.
ओके. मी उदबत्त्यांपासून सुरू करेन. ह्या आमच्या 6 उदबत्त्यांचा एक सेट आहे.
Okay.
सगळ्यात आधी मी सिंगल सिंगल उदबत्ती एक जस्ट फक्त एक हे दाखवेन.
Okay.
हे असं सिंगल पॅकेट आहे आपलं उदबत्तीचं.
Okay.
Holy हवन, यामध्ये धूप, लोबान, गुगुळ आणि भीमसेनी कापराचा सुगंध आहे. सो तो घरात तुम्हाला मंदिराचं वातावरण अनुभवायला मिळतं. याची 105 MRP आहे आणि यात 30 काड्या येतात.
Okay.
अप्रॉक्स 60 ग्राम आहे, म्हणजे 50 ग्रामची कमिटमेंट आहे, ते 60 ग्राम असतं आणि 30 काड्या येतात.
Okay.
एक काडी एक तासापर्यंत जळते. आम्ही कमिट करतो. पंचगव्यापासून बनवलेलं आहे, कमी धूर होतो, त्यामुळे डोळ्यांना त्रास होत नाही, श्वासाला त्रास होत नाही, कोणती अलर्जी होत नाही.
Nice.
बरेच ॲस्थमॅटिक आणि ॲलर्जेटिक पेशंट्स आपले रेग्युलर कस्टमर आहे आणि हे आम्ही नाही म्हणत आहोत, तुम्ही आमचे गुगल रिव्ह्यू चेक करू शकता ज्यावरती कस्टमर्सचे रिव्ह्यूज आहेत.
Okay.
त्यानंतर burn up to 1 hour, एक काडी आपली एक उदबत्तीची काडी, हे हवनचं सॅम्पल आहे. ही अशी एक उदबत्तीची काडी एक तासापर्यंत जळते.
Okay. Normal साईजच आहे.
तुम्ही जस्ट फील करा, सुगंध घ्या. हवन, यामध्ये धूप, लोबान, गुगुळ आणि भीमसेनी कापराचं कॉम्बिनेशन आहे.
नाईस.
सो त्यानंतर आहे मजमुआ. मजमुआ एक क्लासिक अत्तर आहे, यामध्ये 5 वेगवेगळ्या फुलांचं कॉम्बिनेशन आहे, छान अशी फ्लोरल नोट आहे.
हा, खूप छान स्मेल आहे.
सो एक क्लासिक अत्तर आहे, तुम्ही नाव ऐकलं असेल मजमुआ.
ओके.
त्यानंतर आहे सॅक्रेड सँडल. एकच सॅक्रेड सँडल, प्युअर चंदन, जस्ट फील करा. प्युअर चंदनाचा एक ऑथेंटिक सुगंध आहे.
खूप छान. हां.
सो अशा पद्धतीचे आमचे 9 सुगंध आहेत. आता मी तुम्हाला 3 दाखवले, त्या 3 सुगंधांचा असा एक छोटासा कॉम्बो आहे, हवन, मजमुआ आणि चंदन.
ओके.
तर त्यानंतर पुढचे 3 सुगंध आहेत कस्तुरी, अगरवूड आणि हिना.
ओके.
सो हा आहे हिना, मेहंदीच्या पानांचा सुगंध. स्वामींच्या मठात आपल्याला हा सुगंध अनुभवायला मिळतो.
हां.
हिना एकदम शांत सुगंध आहे, डीप स्लीपसाठी तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता.
मस्त. छान.
त्यानंतर आहे अगरवूड, झाडाच्या खोडाचा सुगंध आहे, जंगली लाकडाचा सुगंध आहे, एक वेगळी नोट आहे, जस्ट फील करा, एकदम नॅचरल, एकदम नॅचरल.
ओ.
आणि त्यानंतर आहे कस्तुरी, कस्तुरीचा एक गोड सुगंध, एक स्वीट नोट आहे कस्तुरीची, कस्तुरी.
कस्तुरीचा सुगंध आजपर्यंत कधी घेतला नव्हता, बट खूप छान आहे, खूप छान.
सो ह्या 3 सुगंधांचा हा एक कस्तुरी, अगरवूड, हिना असा एक छोटा कॉम्बो आहे, 3 पॅक कॉम्बो.
ओके. 3 पॅक कॉम्बोचे काय रेंज आहे?
3 पॅक कॉम्बोची प्राइस MRP आहे त्याची 345 आणि त्यावर आमच्या वेबसाईटवरून घेतलं तर फार छान डिस्काउंट्स पण असतात.
ओके. ओ.
फर्स्ट बायचा डिस्काउंट आहे, रेग्युलर कस्टमर्सला वेगळे डिस्काउंट आहेत, त्यानंतर कॉम्बोज आहेत वेगवेगळे, अजून काही ना काही डिस्काउंट्स असतात, पण त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या वेबसाईटला यावं लागेल.
ओके. शिपिंग चार्जेस कसे असतात?
550, 500 पर्यंत जर बिलिंग असेल तर फ्री होम डिलिव्हरी, 500 आणि त्याच्यावर असेल तर फ्री डिलिव्हरी आहे, आणि त्याच्या खाली असेल तर तो 45 to 50 rupees delivery charges लागतात.
ओके. ओके.
आणि तुम्ही सिंगल पॅकेट पण ऑर्डर करू शकता, don't worry.
Yes.
आणि तुम्ही फर्स्ट बाय करत असाल सो welcome 15चा आमचा डिस्काउंट कुपन आहे, सो ते पण तुम्ही इनकॅश करू शकता. आमची वेबसाईट आहे www.gamtaorganic.com.
Okay. मी स्क्रीनवरती वेबसाईट आणि यांचा कुपन कोड मेन्शन करतेय.
हां,
सो यांच्या वेबसाईटवरून तुम्हाला कुपन कोड ऍड करायचा आहे. जर तुम्ही फर्स्ट बायर असाल तर ही तुम्हाला ऑफर लागू होणार आहे.
येस.
ओके, सो आपण नेक्स्ट.
आणि मग आहे हा आमचा हा 6 पॅक कॉम्बो. हे 6 सुगंध, आता जे 3-3 दाखवले ते 3चा हा अख्खा एक 6 पॅक Combo आहे.
हां. Okay.
सो याच्यामध्ये हवन, कस्तुरी, मजमुआ, अगरवूड, चंदन आणि हिना, याची MRP आहे 690. हा, पण ह्याच्यावर वेबसाईटवरती याची सेलिंग प्राइस आहे 640 आणि त्यावरही काही एक्साइटिंग डिस्काउंट्स असणार.
Okay. Okay.
आमचा हिरो प्रॉडक्ट आहे हे, टॉप सेलिंग प्रॉडक्ट आहे, because 6चे 6 सुगंध एकत्र अनुभवायला मिळतात आणि गिफ्टिंगसाठी आमचे हे खूप खूप रनिंग आणि खूप डिमांड आहे, लोकांना खूप आवडते हे गिफ्टिंगमध्ये पण, हे 3 पॅक्सचे पण 6 पॅकचे पण.
Nice. बेस्ट ऑप्शन आहे. हो.
आणि तुम्ही सिंगल 6 पॅकचा पण घेऊ शकता, म्हणजे कोणतेही 6 एकाच फ्रेग्रन्सचे 6 असतील ना तर तसे पण 6 पॅकचे कॉम्बोज आपण अवेलेबल आहेत. सो ते पण तुम्हाला चांगल्या डिस्काउंटेड रेट्समध्ये मिळतात ऑन वेबसाईट. त्यानंतर आमची आहे सॅफ्रन सिरीज. सॅफ्रन सिरीजमध्ये आहे सॅफ्रन रोज, सॅफ्रन सँडल आणि सॅफ्रन ऊद. जस्ट फील करा, एकदम प्युअरली
ओ.
ब्लेंडेड फ्रॅग्रन्स आहेत एकदम सॅफ्रन रोज.
म्हणजे सगळं फ्युजन आहे.
हा स्वीट नोट आहे सॅफ्रन रोजची, फार रेंज आहे, मस्त रेंज आहे.
हा, हे एकदम परफ्यूम सारखे स्मेल करताय.
हा फ्लोरल नोट आहे, फ्लोरल.
खूप छान.
हा आहे sacred sandal, saffron sandal, sorry saffron sandal.
Saffron sandal मस्त.
हा आहे सॅफ्रन ऊद, जस्ट फील करा.
नाईस. प्रत्येक अगरबत्तीचा वेगळा स्मेल आहे आणि वेगळं फ्युजन आहे.
आणि हा सो याचं तिघांचा एक छोटा कॉम्बो आहे. याची MRP आहे 375 आणि याच्यात 90 स्टिक्स येतात, याच्यात 180 स्टिक्स येतात.
ओके.
सो तुम्हाला एक महिन्याभराचा किंवा 1.5 महिन्यासाठी, डिपेंड, प्रत्येक जण कोणी 2 उदबत्त्या लावतं, कोणी 1 लावतं, कोणी 4 लावतं, कोणी 8ही लावतं.
ओके. हां.
सो डिपेंड प्रत्येकाचा स्टॉक कसा असेल.
येस.
त्यानंतर आहेत धूप. धूपमध्ये हे कपधूप आहेत, पंचगव्याचे सांब्रणी कपधूप, गामता सांब्रणी कपधूप.
येस.
सो हा पंचगव्याचा कप आहे आणि त्याच्यामध्ये सांब्रणीचं फिलिंग आहे, जे फील करा सुगंधाला
नाईस. हां. हे आतमध्ये तुम्ही फिलिंग केलेलं आहे सगळं.
फिलिंग केलेलं आहे. हा, सो याच्यावरती थोडासा कापूर टाकायचा, भीमसेनी कापूर, तो पण आहे आपल्याकडे भीमसेनी कापूर.
येस. हं. येस.
100 ग्रामचं जार आहे हे, 240 रुपयाला 100 ग्राम आहे, एकदम प्युअर फॉर्म मध्ये आहे.
ओके.
सो तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे साईड इफेक्ट्स नाही होणार आपल्या प्रॉडक्ट्स पासून.
हं, हं, हं. नाही, सगळंच ऑर्गॅनिक असल्यामुळे केमिकल फ्रीच आहे सगळं आणि सगळं छान आहे.
येस, नो हार्मफुल केमिकल, आम्ही म्हणतो नो हार्मफुल केमिकल, कुठल्याही पद्धतीचा हार्मफुल केमिकल नाही आहे ज्याने आपल्याला कुठलेही त्रास होतील.
येस. त्रास होतील. करेक्ट.
सो यावर थोडासा कापूर टाकायचा आणि कापूर पेटवायचा.
हं. हा त्याचा स्टँड आहे, राइट?
हा स्टँड आहे. सो कापूर टाकायचा आणि कापूर पेटवायचा, हळूहळू संपूर्ण कप पेटतो. फार छान असा पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तुम्हाला घरामध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतं.
Yes.
So त्यानंतर आहे दिवे पंचगव्याचे.
Nice.
हे पण रेग्युलर प्रॅक्टिसचा पार्ट आहे. हा गाईच्या शेणापासून बनवलेला हा दिवा आहे.
ओके.
यात समईची लांब वात लावायची, त्यानंतर साजूक तूप टाकायचं आणि दिवा पेटवायचा. तसंच सिरॅमिकचं हे स्टँड येतं सोबत, दिवा पेटवायचा.
ओके.
जसं दिव्याने पेट घेतलं ना, वात पेटली की हळूहळू तूप वितळतं आणि संपूर्ण दिवा तूप शोषून घेता आणि संपूर्ण दिवा पेटतो.
हं, हं.
15-20 मिनिटात संपूर्ण दिवा पेटतो. फार छान अशी तुपाची ज्योत निर्माण होते. दिवा विझला की जो सुगंध येतो तो अग्निहोत्राचा, म्हणजे शेणावर तूप टाकून जे पेटवतो तो सुगंध तुम्हाला घरामध्ये होम केल्याचा आनंद मिळतो.
हं. हं, हं, हं.
आणि हा डेली प्रॅक्टिसचा पार्ट आहे. गाईचं शेण कोणत्याही माध्यमातून, मग उदबत्ती असू दे, धूप असू देत, कपधूप असू देत, पंचगव्याचे दिवे असू देत किंवा फक्तच शेणे असू देत. हे बघा, हे एक आमचे छान प्रोडक्ट आहे.
हां.
गाईच्या शेणापासून बनवलेल्या छोटे छोटे केक्स आहेत.
येस.
सो कोणत्याही माध्यमातून गाईचं शेण रोज घरात पेटवणं गरजेचं आहे, ज्याच्याने घरामध्ये एअर प्युरिफिकेशन होतं, निर्जंतुकीकरण होतं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट व्हायला मदत होते.
करेक्ट.
सो जे आणि त्याच्याने आपला जो घरामध्ये जो आनंदी वातावरण आहे, आणि हे मी स्वतः अनुभवतोय because आमच्या घरात हेच प्रॉडक्ट्स डेली एक्सपिरियन्स होत आहेत आणि सगळे कस्टमर्सना पण तो आनंद मिळतो because आम्ही यात तो आनंद ओतलेला आहे.
हां.
तुम्ही आमच्या टीमला जेव्हा बघाल, सगळे महिलांची आमची पूर्ण टीम आहे. माझी मिसेस उपासना सावंत जी या बिझनेसची खरी ओनर आहे. सो त्यामुळे ना ते सगळं प्रेम आमच्या प्रॉडक्ट्समध्ये आहे आणि ते कस्टमरपर्यंत 100% पोहोचतं.
येस.
ह्या शेणी धूप आहेत, हे दिव्यावर पेटवायचं आणि धुपारतीत ठेवायचं. हळूहळू संपूर्ण एक 30 एक मिनिटात संपूर्ण पेटतं. फार छान पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आपल्याला घरामध्ये अनुभवायला मिळतं.
म्हणजे आता गावी जी प्युरिटी मिळते आपल्याला, ती आपल्याला इथे मुंबईमध्ये पण मिळणार आहे यांच्या, येस, यांच्या प्रोडक्ट्स थ्रू.
हा, गाईच्या माध्यमातून, गाईच्या सहवासातून, म्हणजे गामताच्या प्रोडक्टच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये गाईचा सहवास लाभेल हे आम्ही तुम्हाला 100% सांगतो.
Yes, nice.
त्यानंतर हा एक मोरा धूप आहे, एकदम प्युअर फॉर्म मध्ये आहे, खडा धूप. सो आपण जेव्हा शेण पेटवतो किंवा हा दिवा पेटून संपतो, जेव्हा हा निखारा राहतो ना, त्या निखाऱ्यावर टाकण्यासाठी, त्यावर टाकल्यावर घरामध्ये तो पटकन वितळतो आणि फार छान असं पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर तुम्हाला घरामध्ये अनुभवायला मिळतो.
हां. ओ,
फार छान सुगंध पण आहे.
नाईस.
आणि त्यानंतर आहे होमम, एक खूप प्रीमियम धूप आहे.
ओके, यांची प्राइस रेंज काय आहे दोघांची?
हा सांब्रणी कपधूप आहे, हे सांब्रणी कपधूप आहे, 240 रुपीज आहे याची MRP, 12 piece. आणि हा आहे प्रभव पंचगव्य दिवा, हा आहे 210 रुपयाची MRP आहे, सॉरी.
ओके. ओके.
त्यानंतर हा आहे होमम, जस्ट मिनिट. होमम आपण जो यज्ञ करतो, होम करतो कुठल्याही शुभ कार्यामध्ये किंवा नवरात्रीमध्ये, सत्यनारायणाच्या पूजेला जेव्हा होम करतो, सो त्या होम करताना जो आनंद आणि जे ॲटमॉस्फिअर आपल्याला घरात अनुभवायला मिळतं ना, सेम ॲटमॉस्फिअर तुम्हाला एका स्टिकमध्ये अनुभवायला मिळतं.
हां.
जस्ट फील करा.
वाह!
एक छान असं नोट असते आपल्या प्रत्येक प्रॉडक्टमध्ये, ती पण तुम्ही एक्सपिरियन्स करा.
हां.
सुगंध घ्या, जस्ट फील करा.
वाह! एकदम असं रिफ्रेशिंग स्मेल कापूर सारखा आणि
हा, कापूर आहे, यामध्ये आहे गाईचं शेण खूप प्रमाणात, तूप, हवन सामग्री, चंदन पावडर, नीम तेल, खोबरेल तेल, अक्षता, भीमसेनी कापूर आणि काही नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत जे उदबत्तीमध्ये पारंपरिक पद्धतीने वापरले जातात.
वाह!
सो त्यामध्ये असं एक शेणाचं छान छोटंसं स्टँड पण असतं, स्टँड आहे.
ह्याची लाईफ किती असते, म्हणजे जर हे स्टोअर करून ठेवलं आपण घरामध्ये?
हा, हे न उघडता तुम्ही हे धूप खास करून 6 महिन्यापर्यंत ठेवू शकता. उघडल्यानंतर तुम्हाला ते लवकरात लवकर संपवायचे, because हवेच्या संपर्कात आल्यावर मग ते त्याची इफेक्ट स्लो डाऊन होऊन जातात. सो ॲज सून ॲज संपवणं गरजेचं आहे.
ओके.
आणि उदबत्त्या तुम्ही अशाच पॅकेजिंगमध्ये 2 वर्ष पण ठेवू शकता.
ओके. ओके, म्हणजे उदबत्तीची लाईफ जास्त आहे.
हा, जास्त आहे. सो ह्याच्यामध्ये एकदम प्युअरली तूप, खूप जास्त तूप आहे, सो ते लवकर कन्झ्युम करणं गरजेचं आहे.
येस. हां, बरोबर.
पण तुम्हाला आपल्या प्रत्येक प्रॉडक्टने घरामध्ये खास करून गृहिणींसाठी हा चॅनल आहे, जसं तुम्ही मगाशी म्हणालात, तर मी गृहिणींना सांगेन की घरामध्ये प्रत्येक गृहिणी घराची लक्ष्मी आहे आणि तिच्यामुळेच, तिच्या सगळ्या वावरामुळे घरामध्ये समृद्धी बनत असते.
हो. हो. येस, डेफिनेटली.
सो त्यांच्यासाठी पर्वणी आहे गामताचे प्रॉडक्ट्स म्हणजे, कारण तुम्ही ज्या ज्या अध्यात्माच्या शोधात आहात ना, ते अध्यात्म तुम्हाला आमच्या गामताच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला आम्ही तुमच्या अध्यात्मात सपोर्ट करू.
येस. येस, तुमच्या घरच्या लक्ष्मीनी हे सगळं उभारलं आहे सगळ्यांसाठी आणि खरंच खूप बेस्ट प्रोडक्ट्स आहेत.
Yes, of course.
सगळ्यांचे स्मेल्स खूप युनिक आहेत आणि त्यांनी जे जे फ्लेवर्स त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत, सॅफ्रॉन, सँडल, रोज, ते खरंच तसे स्मेल करतायत. सो डेफिनेटली हे वर्थ it आहे, अफोर्डेबल आहे आणि कम्प्लिटली ऑर्गॅनिक असल्यामुळे harmful chemicals नाही आहेत.
Yes,
सो हेल्थसाठी सुद्धा बेस्ट आहेत. सो तुम्ही हे नक्की बाय करा. यांचे वेबसाईटचे डिटेल्स मी तुम्हाला देते, यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही व्हॉट्सअपवरती पण ऑर्डर घेता.
हो, आम्ही व्हॉट्सअपवरती पण आहोत, आम्ही वेबसाईटवरती आहोत, त्यानंतर ॲमेझॉनला आहोत आणि रिटेल मार्केटमध्ये पण काही स्टोर्स आहेत जे मी तुम्हाला डिटेल सांगेन, मग तुम्ही आपल्या ऑडियन्सला सांगू शकता.
हां, बोलू. येस, चालेल का? तरी कुठे आहेत आपले रिटेलसाठी?
गिरगावला बळवंत पुस्तक भांडार म्हणून खूप जुनं आध्यात्मिक पुस्तकांचं दुकान आहे गिरगावात, तिथे आपले प्रोडक्ट्स आहेत.
ओके, नाईस.
बोरिवलीमध्ये लक्ष्मी ट्रेडिंग म्हणून प्रीमियम उदबत्त्यांचं एक खूप जुनं दुकान आहे बोरिवली वेस्टला सावरकर गार्डनच्या समोर, तर तिथे आपले प्रोडक्ट्स आहेत.
ओके,
पुण्यामध्ये निर्लेकर बुक डेपो आहे, आध्यात्मिक पुस्तकांचं दुकान आहे आप्पा बळवंत चौकामध्ये, तिथे आहेत आणि अजून बऱ्याच ठिकाणी आहेत.
वा, बऱ्याच ठिकाणी. आणि तुमचं इंटरनॅशनली पण?
इंटरनॅशनली आपण कॅनडामध्ये आहोत, आपण UAE मध्ये आहोत आणि अजूनही खूप प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच जगभरात पसरू.
येस, नाही, नक्कीच. म्हणजे तुम्ही जे खूप छान इनिशियल घेतलं आहे सगळं ऑर्गॅनिक करण्याचं, सो हे जगभरात पोहोचेलच आणि एवढ्या साऱ्या फ्रेंच म्हणजे त्यांच्या ब्रांचेस आहेत. सो त्या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता, तिकडे त्यांचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. किंवा बेस्ट तुम्हाला बेस्ट ऑफ बेस्ट प्राइसमध्ये हवे असेल तर ऑनलाईन डील करा.
Yes,
So that's more assurable. So खूप छान आहे आणि thank you so much, तुम्ही या व्हिडिओमध्ये आम्हाला साथ दिली, तुम्ही छान छान प्रोडक्ट्स दाखवले. सो तुम्हाला प्रोडक्ट कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.